सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची सगळे सोयरे बाबतीत सह्याद्री अतिथीगृहावरील भूमिका ओबीसींना धक्का देणारी. ॲडव्होकेट मंगेश ससाणे. काल 9/7/2024 रोजी सह्याद्री अतिथीगृहावर आरक्षण आणि सगळे सोयरेबाबत झालेल्या चर्चेत बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर आणि कपिल पाटील यांची भूमिका अत्यंत धक्कादायक आणि ओबीसीला एकटं पडणारी, तोफेच्या तोंडी देणारी होती. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत कलम 340 टाकून ओबीसींवर अनंत उपकार केलेत, परंतु त्यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांची आजची भूमिका ओबीसींना एकटं पाडणारी, ओबीसींचं अवसानात घाण करणारी वाटली. सगळे सोयरेंमधून फक्त SC STंना वगळा म्हणजे तुम्हाला न्यायालयात टिकवणं सोपं जाईल अशी भूमिका मांडली. याचा अर्थ आम्हाला जगवा आणि ओबीसींचा घात झाला तरी चालेल अशी होती. अत्यंत निराशाजनक आणि अनपेक्षित भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी घेतली. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतलेल्या सामाजिक न्यायाच्या भूमिकेच्या विपरीत भूमिका घेत असल्याचं समजले. ओबीसींनो हे प्रत्येक बांधवांपर्यंत पोहोचवा. सावध व्हा. ShivKranti TV Dinbandhu news channel subscribe करा, लाईक करा, बातमी व्हिडिओ शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण, फोटो, व्हिडिओ पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा.